नमस्कार, मी माधव सुकऱ्या गुरव, लेखन दे धक्का मार, सादर करीत आहे मनस्पर्शी साहित्य परिवार, मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य राज्यस्तरीय यूट्यूब काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी माझी स्वरचित कविता. कवितेचे शीर्षक प्रेम असेही असते. चार चौघात परस्परांना कधी न पाहायचे, पण नजरेआड एकमेकांना निहाळत बसायचे. प्रेम असेही असते. भांडण तंटा लटका रोजच चालतो यांचा, म्हणजे आमचा. भांडण तंटा लटका रोजच चालतो यांचा, मात्र कधी न लागू देतात इतरांना थांगपता याचा. प्रेम असेही असते. चार चौघात परस्परांना कधी न पाहायचे, पण नजरेआड एकमेकांना निहाळत बसायचे. प्रेम असेही असते. चार वर्षात दोन अपत्य झाली लग्नानंतर. चार वर्षात दोन अपत्य झाली, पण प्रेमाचे कधी प्रदर्शन नाही केले. आपसात नात्याचा जिव्हाळा, माया त्याच प्रेमाशिवाय असे का घडले? प्रेम असेही असते. चार चौघात परस्परांना कधी न पाहायचे, पण नजरेआड एकमेकांना निहाळत बसायचे. प्रेम असेही असते. जेव्हा बघावे तेव्हा यांची शाब्दिक चकमक चालते. जेव्हा बघावे तेव्हा यांची शाब्दिक चकमक चालते, मात्र त्या चकमकीतही त्यांचे वेडे प्रेमच असते. प्रेम असेही असते. चार चौघात परस्परांना कधी न पाहायचे, पण नजरेआड एकमेकांना निहाळत बसायचे. प्रेम असेही असते. वरवर कधी दिसत नसते प्रेम यांचे, आमचंही तसंच. वरवर कधी दिसत नसते प्रेम यांचे, कारण जगासमोर ते दाखवणे आवडत नसते. पण अंतरंगातून एकमेकाची ओढ मात्र यांना जगावेगळी असते. प्रेम असेही असते. चार चौघात परस्परांना कधी न पाहायचे, पण नजरेआड एकमेकांना न्याहाळत बसायचे. प्रेम असेही असते. प्रेम असेही असते. प्रेम असेही असते. धन्यवाद.